गेल्या 10 ते 15 दिवसापासून आम्ही वेळोवेळी मीडियाच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये सरकारला सांगत होतो की मनोज जरांगेंना मुंबईमध्ये येऊ देऊ नका आणि न्यायालयाचंही तसं जजमेंट होतं, पण तरीसुद्धा यांची पार्श्वभूमी ही दंगलीची आहे. बीड शहर यांनी जाळलेलं होतं आणि मराठवाड्यातल्या 8 जिल्ह्यामध्ये आम्ही ग्राउंडला फिरतो आहोत. आम्हाला कशा परिस्थितीला सामोरं जावं लागतंय आम्ही हे महाराष्ट्राला सांगत होतो, मुख्यमंत्री महोदयांना सांगत होतो. ही माणसं बोलतात एक, करतात एक आणि यांच्या मागं राजकीय ताकद आहे, आमदार खासदारांची ताकद आहे यांच्या मागं. आणि यामध्ये राष्ट्रवादीचे दोन्ही गट असोत किंवा काँग्रेसची माणसं असोत किंवा अजून कोणी असोत, ही सगळी माणसं यांच्या मागं खूप मोठी ताकद आहे आणि तुम्ही यांना मुंबईमध्ये येऊ देऊ नका. सणासुदीचे दिवस आहेत. ही भूमिका आम्ही 15-20 दिवसापासून शासनासमोर मांडत होतो. सन्माननीय न्यायालयानं तसा निर्देश सुद्धा दिलेला होता आणि त्याचं प्रत्यंतर आज येतंय. अजूनही वेळ गेलेला नाही. या माणसांना कायद्यापेक्षा कोणीही मोठं नाही. या व्यवस्थेमधल्या शेवटच्या घटकाच्या हिताचं संरक्षण करणे ही या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांची, मंत्रिमंडळाची, शासनाची जबाबदारी आहे आणि लोकशाहीमध्ये संविधान श्रेष्ठ आहे. असं जर तुम्ही लाड करायला लागला, उद्या कोणीही बिनडोक माणूस इथं येईल आणि अनाठाई मागण्या करेल आणि व्यवस्था वेठीस धरेल. मुंबईमधले पत्रकार सुरक्षित नाहीत, मुंबईमधल्या महिला सुरक्षित नाहीत, मुंबईमधला चाकरमानी सुरक्षित नाही, रोडवरचा माणूस सुरक्षित नाही आणि काय येडचाळे करतायत आणि कशासाठी लाड लावलेत या माणसाचे, अशी आम्हाला या महाराष्ट्राच्या सरकारला विनंती करायची आहे.